गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे, मुंबईतील प्रसिद्ध असे गोरेगावातील महाराष्ट्र मंडळ या गणरायाला भेट देण्यासाठी आज आपला समाज मार्गदर्शकतर्फे आपण या ठिकाणी उपस्थित झालो. आपण जाणून घेऊया यावर्षी देखील त्यांनी कोणते कोणते उपक्रम त्यांचे सादर करतात. गणरायाचं प्रथमतः दर्शन घेऊया. खूपच सुंदर. आपल्यासोबत मंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. दादा, यावर्षी काय उपक्रम आहे, काय माहिती आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी ASM news चॅनलचं महाराष्ट्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र मंडळाचं 17 वर्ष आहे. पश्चिम उपनगरातलं मला वाटतं हे आमचं पहिलं मंडळ असेल की जे 77वं वर्ष साजरं करत आहे. दरवेळेला आपण निरनिराळ्या उपक्रम आणि संकल्पना घेऊन आपण सजावटीचा विषय घेत असतो. काय सजावट महाराष्ट्र मंडळ यावर्षी करणार हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो. आणि आता तर सजावट बघतायत बरीचशी माणसं. आता आज एवढी गर्दी आहे, पहिला दिवस असताना सुद्धा बरीच माणसं आज इथे दर्शन घेऊन गेलेली आहेत. खूप सुंदर असा उपक्रम यावेळेला महाराष्ट्र मंडळाने घेतलेला आहे. महाराष्ट्र मंडळाने पर्यावरणासंदर्भात एक विषय घेतलेला आहे. रोप महोत्सव असं आपण या संकल्पनेला नाव दिलेलं आहे. तर या संदर्भात थोडंसं आमचे पदाधिकारी सांगतील तुम्हाला.
दादा, काय माहिती रोप महोत्सवाविषयी?
रोप महोत्सव म्हणजे काय की पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी की झाडे लावा झाडे जगवा, कारण प्रदूषण वाढलं आहे, आपण झाडच तोडतोय. तर आम्ही एक उपक्रम असा ठेवायचा निर्णय केला की प्रत्येकाने एक तरी झाड लावा, त्यामुळे प्रदूषण फार कमी होईल, ऑक्सिजन होईल, ऑक्सिजन लोकांना मिळेल, त्यामुळे प्रदूषण कमी होऊ शकतं.
दादा, तुम्ही काय आव्हान कराल?
महाराष्ट्र मंडळ दरवर्षी नवनवीन उपक्रम घेतो सत्कार्याची खिडकी या अंतर्गत. यंदाही आम्ही रोप महोत्सव साजरा करतो आहे. आम्ही भाविकांना असं आवाहन करतो की तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला या आणि नारळ फूल न घेता एक रोपटं तुम्ही विकत घ्या, जेणेकरून जो निधी गोळा होणार आहे तो आम्ही समाज कार्यासाठी वापरणार आहोत. रोप घेणं ही एक मोठी गोष्ट नाही आहे, पण तुम्ही ते रोप घेत आहेत त्याचा उपयोग हा समाजकार्यासाठी होत आहे, हे एक आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी भाविकांना विनंती करतो की तुम्ही या उपक्रमास हातभार लावावा.
साधारण रोप जी वाटिका ठेवली आहे त्याची किंमत काय ठेवली आहे?
बघा, ही काही नर्सरी नाही, म्हणजे आपण अशी कमर्शियल काही केलेलं नाही आहे. रोप महोत्सवाच्या माध्यमातून इकडे शोभिवंत झाडांची, औषधी वनस्पतींची आपण इथे लागवड करून त्या कुंड्या आपण इथे सजावटीसाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून उद्या ह्या गोष्टी जेव्हा तोडायची जरी वेळ आली तर ह्या कुंड्या प्रत्येकाच्या घरी जातील, सजावट ही सगळी आपण केली, चांगली केली याचं आपल्याला एक समाधान मिळेल. आणि यांची किंमत जी आहे ना, साधारण 50 रुपयापासून तुम्हाला इथे झाड मिळेल. म्हणजे आज आपण सर्वसाधारण एखादी कुंडी जरी बाजारात घ्यायला गेलो ना, तर एक 50-60 रुपयाची कुंडी येते. पण आपण 50 रुपयापासून तुम्हाला इकडे सगळं झाड, जे लागवड झालेलं झाड आहे, जे रुजलेलं झाड आहे, ते 50 रुपयापासून तुम्हाला आपण 500 रुपयापर्यंत जी प्रीमियम क्वालिटीची आपण म्हणतो, जसं एन्थोरियम असतं, त्याच्यामध्ये केला लिली म्हणून एक झाड आहे, त्याच्यानंतर शेवंतीची चांगली व्हरायटी जी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहे, ड्रेसिना आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला 500 रुपयाच्या आतमध्येच, ज्याची किंमत आपण सर्रास बघू बाहेर 800, 1000, 1200 रुपयापर्यंत आहे. तर ह्यामध्ये ही आपण स्वतः ह्याची लागवड केली आहे किंवा आपण कमी किमतीमध्ये ह्या सगळ्या परचेस क्वांटिटीमध्ये केलेल्या आहेत, म्हणून आम्हाला कमी पैशामध्ये झाडं आली आहेत. तो आम्ही येणाऱ्या भाविकांना देतो आहे की त्यांना पण कमी किमतीमध्ये ही झाडं देण्याचा प्रयत्न करतो आहोत. की 7 ते 8 वर्ष आम्ही सत्कार्याची खिडकी आमचा हा उपक्रम राबवतो आहोत आणि ह्या सगळ्या संकल्पना सत्कार्याच्या खिडकीच्या दरम्यानच म्हणजे त्या त्या अंतर्गतच आपण ह्या गोष्टी घेतो. आणि ह्या गोष्टी घेताना आम्ही प्रत्येक वर्षी याच्यातून जो निधी जमा होतो आहे, बऱ्याच वेळा आम्ही वह्यांचं डेकोरेशन केलं तर वह्या वाटप केल्या, आम्ही अन्नधान्यांचं त्याविषयी आम्ही लोकांना मागणी केली, अन्नधान्य आलं तर त्याचं वाटप केलं. पण बऱ्याच वेळ ठिकाणी आम्ही जेव्हा आश्रमशाळेत जातो, आम्ही जिल्हा परिषद शाळेत जातो, तेव्हा आम्हाला असं कळतं की वह्या, पुस्तकं आणि अन्नधान्य मुबलक प्रमाणात त्यांच्याकडे आहे. मग त्यांना अशा काही वस्तू आहे की मुलं शाळेत जातात, पाय चप्पल नाही आहे, शाळेमध्ये पंखे व्यवस्थित नाही आहे, त्याची दुरावस्था झालेली आहे, काही भिंती पडलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यांची डागडुजी करण्यासाठी मग तुम्हाला पैशा स्वरूपात तुम्हाला मदत घ्यावी लागते. मग त्याच्यासाठी मग अशा पद्धतीच्या संकल्पना बनवल्या की येणारा भाविक एखादी वस्तू समजा घेतो तर तो आम्हाला पैशा स्वरूपात आम्हाला मदत करेल आणि मग त्या पैशातून आपण अशा पद्धतीच्या वस्तू विकत घेऊन त्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी पालघर, वाडा, जव्हार, मोखाडा अशा ठिकाणी आमच्या ठराविक काही शाळा आहेत की जिकडे आम्ही वारंवार अशा पद्धतीची मदत त्यांना करत असतो.
आपल्यासोबत काही भाविक देखील आहेत. मंडळाच्या उपक्रमाला साथ देत आज तुम्ही देखील या ठिकाणी आला आहात. काय माहिती द्याल दादा, काय?
खरं म्हणजे मी महाराष्ट्र मंडळाला नेहमीच इथे येत असतो मी, कारण विशेष म्हणजे या मंडळाचे जे कार्यक्रम असतात ते खूप अफलातून असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. म्हणजे प्रत्येक वेळा निसर्गाशी पूरक असे काही ना काही करतात ज्यातून प्रदूषण होणार नाही किंवा ही पृथ्वी किंवा मुंबई आपली स्वच्छ राहील. आणि आजचा मला त्यांचा हा उपक्रम एवढा यावर्षीचा आवडला, तर हे 77वं वर्ष आहे त्यांचं. गेल्या 10-15 वर्षापासून मी येतोय. आता हे झाड मी आमच्या माझ्या मिसेसला खूप आवडतं, तर आम्ही जेव्हा बाहेर विचारलेलं या झाडाची किंमत मला वाटतं 800-1000 रुपयापर्यंत आम्हाला सांगितली होती. आता इथे आलो तर मग हेच झाड मला 500 रुपयाला त्यांनी म्हणजे सांगितलं. म्हणजे फक्त पैसे हा हेतू नाही आहे, परंतु अशा प्रकारचं निसर्गपूरक वातावरण आणि संकल्पना टोटल महाराष्ट्र मंडळातली जी पदाधिकारी आहेत, प्रत्येक वर्षी राबवतात आणि एक चांगला मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला मला वाटतं देतात. आणि महाराष्ट्र शासनाचे सगळे मंत्री मला वाटतं इथे हजेरी देतात, याचसाठी की हे इको फ्रेंडली मंडळ आहे. म्हणजे देवत्व एक गोष्ट आहे, परंतु त्यातून आपल्याला जे मानवता किंवा निसर्गाशी एकरूप व्हायचं आहे याचा जो मेसेज असतो, सत्कार्याची त्यांची खिडकी आहे. सत्कार्याची खिडकी हा असा उपक्रम आहे की एक वही तुम्ही दान देऊ शकता किंवा तुम्ही आता हे झाड कोणाला घेऊन दान देऊ शकता, तुम्ही स्वतःसाठी दान घेऊ शकता. म्हणजे केवळ फक्त अंधश्रद्धा न पसरवता देवाच्या रूपाने सामाजिक कार्य करायचं, हे महाराष्ट्र मंडळाचं जे ब्रीदवाक्य आहे ना, हे मला खूप आवडतं. आणि म्हणून इथे जाती धर्म पंथ न बघता सगळ्या धर्माचे सगळ्या जातीचे लोक इथे येतात आणि या मंडळाला आवर्जून भेट देतात.
काय माहिती द्याल, कशा प्रकारे या मंडळाचा उपक्रम तुम्हाला आवडतो?
हा मंडळ एकदम आमची दरवर्षी मंडळ वेगळे वेगळे प्रयत्न प्रोग्राम करत राहतात. यावर्षी पण या लोकांनी हे सगळे प्लांट्सचे थीम घेऊन आले आहे. एकदम व्यवस्थित चांगलं एकदम थीम घेऊन आले. It is usable for inside home also आणि बाहेर पण तुम्ही आणि डिस्ट्रॉय नाही होणार, वेस्टेज नाही होणार आणि नेचरसाठी पण चांगले आहे. त्याप्रमाणे एकदम नवीन थीम घेऊन आले आहे. सगळ्यांना व्यवस्थित वाटणार आहे सगळं.
गेल्या किती वर्षांपासून आपण इथे दर्शनासाठी येत आहेत?
आम्ही दरवर्षी येतो, आम्ही इकडचेच रहिवासी आहोत.
50 साल से भी ज़्यादा रही.
कसं वाटतं इथे आल्यावर?
बहुत अच्छा लगा हमको, इतना सुंदर दिख रहा है.
हर साल नया नया उपक्रम.
हर साल नया नया रहता है. बहुत मेहनत करते हैं लोग और बहुत सुंदर दिख रहा है.
धन्यवाद. तुला कशा प्रकारे माहिती द्याल?
हे महाराष्ट्र मंडळ गेल्या वर्षी यांचा पहिला फ्रेमचा उपक्रम होता. आता यावर्षी या झाडांचा एक खूप चांगला उपक्रम आहे. यांच्या माध्यमातून हे गरीब लोकांना मदत करतात. म्हणजे वाडा सारखे आहेत आपल्या इकडे तिकडे हे लोक या मंडळातर्फे गरजू विद्या लोकांना मदत चालू आहे यांच्या कार्यक्रमातून.
गरजू गरज
हे एकदम चांगला कार्यक्रम आहे. इकडे लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन इकडची झाडं आहेत जी लोकांनी घेऊन त्यांना त्या उपक्रमामधून प्रत्येकाला मदत होईल आणि असा हा चांगला एक उपक्रम लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
मंडळाला कशा शुभेच्छा द्याल?
मंडळाने असेच कार्यक्रम वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून करत आहेत आणि ते अजून खूप प्रमाणात करावे आणि वेगवेगळ्या माध्यमातून. आता गेल्या याला त्यांनी फोटो फ्रेममधून केलं होतं, काही वह्या वाटपाचा कार्यक्रम केला होता. ह्या वेळेला झाडांचा ते कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये पुढे कुठला असेल त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रतिसाद करू.
या ठिकाणी रील्स स्पर्धेचं देखील आयोजन केलं आहे. काय माहिती द्याल, कशा प्रकारे या रील्स स्पर्धेचं आयोजन केलं?
रील स्पर्धेचं आयोजन करण्यामागे आमचं उद्दिष्ट हेच होतं की वर्षानुवर्ष चाललेली महाराष्ट्र मंडळाची परंपरा कसं आम्ही सामाजिक कार्य करून समाजातर्फे लोकांकडूनच ती मदत घेऊन आम्ही देऊ शकतो. तर ते त्याच्यात कसं युवा पद्धतीत आम्ही त्या गोष्टीला प्रभाव आमचा देऊ शकू, त्यासाठी आता सध्याचं जी सर्वात ट्रेंडिंग टॉपिक आहे ती आहे रील्स, ज्याच्यात इन्फ्लुएन्सर्स, कंटेंट क्रिएटर्स वेगवेगळ्या गोष्टींना प्रमोट करतात लोकांपर्यंत, ते व्ह्यूज भेटतात मिलियन्समध्ये आणि लॅक्समध्ये त्यांना ते व्ह्यूज भेटतात. त्यासाठी तर ते त्यामार्फत आम्ही कसं म्हणजे आम्ही जो देखावा केला आहे तो कसा त्याच्यात असावा आणि बाकी त्याची नियमावली आम्ही केलेली आहे त्या ह्याच्यात.
या स्पर्धेची आम्ही नियमावली अशी ठरवली आहे की जो रील्स बनवाल, जे येणार प्रेक्षक जे रील्स बनवाल, ते आपल्या मंडळाचाच विषय असावा, त्यात मंडळाचा देखावा असावा, ताकी जास्तीत जास्त माहिती पसरेल लोकांपर्यंत.
तुम्ही काय पारितोषिक कसं प्रकारे ठेवलं आहे, काय माहिती द्याल?
पारितोषिक आपले 3 पारितोषिक आहेत, ते आता मी रिव्हील नाही करणार, ते तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजवर बघा. ते पारितोषिक मला वाटत नाही की गोरेगावमध्ये एवढं मोठं पारितोषिक रील्स स्पर्धेला कोणी दिलेलं असेल. तर ते पारितोषिक आमच्या इंस्टाग्राम पेजवर बघा आणि 15 तारखेला इकडे आमची पूजा आहे मंडळाची, तेव्हा पारितोषिक आम्ही देणार आहेत विनर्सला.
ही जी झाडं आहेत त्यांनी खूप चांगला सोशल कॉज होऊ शकता जर तुम्ही ह्याला एक हातभार लावलात तर.
नक्कीच, तर सर्व युवकांनी या मंडळाला, गोरेगावातील प्रसिद्ध असं महाराष्ट्र मंडळ, या मंडळाला सर्वांनीच भेट द्या.